विदेशात पाठवणाऱ्या मोदी सरकारचं भारत माता की जय, भारत माता की जय, काँग्रेस पक्षाचा
मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद. डिझेल दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा.
ही सत्ता हस्तगत केल्यानंतर 7 वर्षांनी काय परिस्थिती आहे? तरुणांना 2 कोटी रोजगार देऊ हे त्यांचं आश्वासन होतं. प्रत्येकाला 15 लाख रुपये खात्यावर टाकू हे त्यांचं आश्वासन होतं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू हे त्यांचं आश्वासन होतं. काळा पैसा भारतात आणणार आणि 100 दिवसामध्ये महागाई कमी करणार हे त्यांचं आश्वासन होतं. आपण हे त्यांचं 7 वर्षानंतर पाहिलं तर यातलं कोणतंही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. 100 दिवसात महागाई कमी करू म्हणणाऱ्यांचं आता 100 रुपये पेट्रोलच्या दरानं पार केलेले आहे, सेंचुरी मारली पेट्रोलनी. 90 रुपये डिझेलचे सुद्धा झालेले आहेत आणि LPG gas सुद्धा 900 रुपयाला जाऊन पोहोचलेला आहे. त्यावेळेस एखादा रुपया वाढल्यानंतर आंदोलन करणारे, रस्त्यावर येणारे भारतीय जनता पक्षाचे पुढारी आणि कार्यकर्ते आता कुठे लपून बसले यांचा शोध घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. 7 वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या, पण आपल्याकडे मात्र कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या नाही, त्या वाढतच, आपल्या पक्क्या तेलाच्या किमती कमी झाल्या नाही, ते वाढत राहिल्या आणि सर्वसामान्याच्या खिशातून पैसा काढला गेला आणि पर्यायानं महागाई वाढवण्याचं काम, संपूर्ण महागाई वाढवण्याचं त्यातून घडलेलं आहे हे नाकारता येत नाही.